ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी भेटी दिल्यानंतर पूर परिस्थिती आणि हे संकट शेतकऱ्याचं खूप मोठं आहे आणि शेतकरी देखील बोलताना त्याच्या वेदना जाणवत होत्या आणि तेही माहिती देत होते की गेल्या अनेक वर्षांमध्ये अशा प्रकारची पूर परिस्थिती, अशा प्रकारचा पाऊस ढगफुटीसारखा कधीही पडला नाही आणि त्यामुळे संकट मोठं आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याच्या मागं सरकार पूर्णपणे खंबीरपणे उभं राहील. जेव्हा जेव्हा आपत्ती आली, संकट आलं, त्या त्यावेळेस शेतकऱ्याच्या मागे सरकार उभं राहिलेलं आहे आणि म्हणून आज देखील कॅबिनेटमध्ये या बाबतीमध्ये चर्चा झाली. संकट मोठं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून शेतकऱ्याला देखील मदत देताना सरकार हात आकडता घेणार नाही. आता सध्या पंचनाम्यांची सगळी माहिती येते आहे. जवळपास साठ लाख हेक्टर जमीन जमिनीचं पिकांचं नुकसान झालेलं आहे असा आकडा आतापर्यंत आलेला आहे आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण नुकसानीचं प्रमाण आणि आकडे येतील. पण एकंदरीत सर्वांचीच आमची भावना आहे की शेतकऱ्याला मदत करताना अटी शर्ती नियम बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि जेव्हा जेव्हा अशी मोठी अतिवृष्टी होते, मोठं संकट येतं, त्या त्यावेळेस सरकारने मदत करणं हे आमचं सरकारची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. आणि म्हणून यामध्ये आम्ही दोन तीन दिवसामध्येच संपूर्ण माहिती आल्यानंतर मुख्यमंत्री महोदय, मी आणि आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा बसून त्यावर चर्चा करून एक शेतकऱ्यांच्यासाठी ठोस निर्णय घेऊ. मी आधीच सांगितलं की जे काही नियम अटी शर्ती ज्या आहेत, या नियम अटी शर्ती ज्यावेळी यापूर्वी देखील तशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला होता आणि हे संकट तर आणखी मोठं आहे आणि यामध्ये या संकटामध्ये पिकांचं तर मोठं नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर जमीन खरडून गेलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये, नदीच्या प्रवाहामध्ये जमीन वाहून गेलेली आहे, त्याचबरोबर पशुधनाचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर घरांची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी जीवितहानी झालेली आहे आणि एकंदरीत आता पण पाऊस थांबला असला तरी सुद्धा नदीचं जे काही प्रवाह आहे नदीचा, तो त्या प्रवाहामुळे देखील आतापर्यंत देखील काही घरं पाण्याखाली आहेत आणि म्हणून त्यांना मदत करत असताना सरकार कुठलाही हात आखडता घेणार नाही हे पुन्हा एकदा मी सांगतो. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, मी पुन्हा एकदा सांगतो. आणि अशा परिस्थितीमध्ये यामध्ये आम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब, सहकार मंत्री त्यांनाही निवेदन दिलं, देवेंद्रजी आणि मी होतो शेतकऱ्यांच्या मदतीबाबत. त्याचबरोबर आमच्या तिघांच्या सहीचं पत्र देखील आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनाही आम्ही दिलेलं आहे. आणि नेहमीच केंद्र सरकार आणि मोदी साहेब शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलेले आहे. अनेक योजना शेतकऱ्यांसाठी केंद्राने देखील केल्यात, राज्याने देखील केलेल्या शेतकरी सन्मान योजना सारख्या योजना, आणि त्यामुळे राज्य आणि केंद्र सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहील ही प्रथम मी या ठिकाणी ग्वाही देऊ इच्छितो. आणि आमच्या मंत्रिमंडळातल्या सर्व मंत्री महोदयांच्या देखील भावना शेतकऱ्यांच्याबद्दल अशाच अतिशय संवेदनशील होत्या आणि म्हणून यांना मदत करणं हे सगळ्यांचं आपलं कर्तव्य आहे. सरकार तर बिलकुल मदत करणार आणि शेतकऱ्याच्या मागं उभं राहणार, त्याचबरोबर आपण देखील सगळ्यांनीच अशी वेळ आहे जे जे करता येईल ते ते शेतकऱ्यांसाठी केलं पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या घरातली देखील परिस्थिती पाहिली, त्यांच्या शेताची जी प नुकसानीची परिस्थिती पाहिली, त्यांच्या पशुधनाची जी काही वाताहत झाली तेही पाहिलेलं आहे. आणि म्हणून त्यांना तात्काळ जीवनावश्यक वस्तू देण्याची आवश्यकता आहे. ते देखील सरकारने दहा हजार रुपये देण्याची सुरुवात केलेली आहे. गहू आणि तांदूळ देखील त्यांना देण्याची सुरुवात झाली आहे. आणि अशा परिस्थितीत सगळ्यांनी एकत्र येऊन सत्ताधारी, विरोधक किंवा असं काही याच्यामध्ये कुणी राजकारण करण्याची आवश्यकता नाही. मोठ्या प्रमाणावर त्यांना मदतीची आवश्यकता आहे. त्यांच्या विद्यार्थ्यांच्या वह्या पुस्तकांसकट त्यांचा कपडा लत्ता सगळं जे जे काय सगळं भिजून गेलेलं आहे आणि वाहून गेलेलं आहे. आणि म्हणून आम्ही जी काही मदत गेल्या आठवड्यापासून तिकडे पाठवण्याचं सुरुवात केलेली आहे. त्या त्या भागामध्ये लोक शेतकऱ्यांना आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी त्याचं वाटप करतायत. आजही मोठ्या प्रमाणावर, कालही गाड्या इथून गेल्या, आजही जातील, उद्याही जातील आणि संपूर्ण शेवटच्या शेतकऱ्याला मदत मिळेपर्यंत ही मदत बिलकुल चालू राहील. सरकार देखील पूर्णपणे मदत करत आहे. आणि त्याचबरोबर साथीचे आजार पसरू नये म्हणून देखील तिथे स्वच्छता झाली पाहिजे, साफसफाई झाली पाहिजे. तसं जसं आपण पुरामध्ये यापूर्वी कोल्हापूरमध्ये, महाडमध्ये, चिपळूणमध्ये तशी यंत्रणा लावली होती, तशा प्रकारची यंत्रणा लावून आरोग्यमंत्र्यांशी देखील माझी चर्चा झाली आणि स्वच्छता, साफसफाई, फवारणी आणि मेडिकल कॅम्प हे मोठ्या प्रमाणावर तिथं आयोजित करण्यात येत आहेत. मोठी डॉक्टरांची टीम देखील त्या ठिकाणी पोचली. काही आपल्या आरोग्य विभागाचे देखील टीम आहे काही, आणि काही आपले खाजगी डॉक्टर्स आहेत, प्रायव्हेट डॉक्टर आहेत, त्यांचे हॉस्पिटल्स आहेत, दवाखाने आहेत, ते देखील दरवेळेप्रमाणे त्या ठिकाणी त्यांचं योगदान देत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या मागं जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य हे आहेच, परंतु त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर तिकडे चिखल, माती वाहून आलेली आहे, त्याच्यात देखील आपल्याला त्यांना मदत केली पाहिजे. त्या त्या मदतीची देखील त्याचंही नियोजन आपले कार्यकर्ते करतायत. फवारणी असेल, त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था मी आपल्याला सांगितलेलं आहे, कारण कोल्हापूरमध्ये जेव्हा अशाच प्रकारचा पूर आला होता, जनावरं वाहून गेली होती, तशी जनावरं इथे वाहून गेली, मृत्यू झालेली आहेत. आणि तेव्हा देखील आम्ही जी प्रिकॉशन घेतली होती त्यामुळे कोल्हापूरमध्ये साथीचे आजार पसरले नव्हते आणि म्हणून साथीचे आजार पसरू नये म्हणून देखील पूर्णपणे आपली यंत्रणा जी आहे अलर्ट मोडवर आलेली आहे आणि बिलकुल ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी सर्व मदत केली जाईल. आणि त्याच सगळ्या या पुराच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि आपत्ती, जिथे आपत्ती तिथे शिवसेना, जिथे संकट तिथे शिवसेना, हे जे काय समीकरण आहे. आणि जिथे आपल्याला माहीत आहे जिथे जिथे संकट येतं, आपत्ती येते, मी एकनाथ शिंदे देखील तिथे सगळ्यात अगोदर धावून जातो. हे काय कर्तव्य म्हणून, जबाबदारी म्हणून आपण करत असतो.